शेतकरी बांधवांनो नमस्कार. तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती खेड, महात्मा फुले मार्केट यार्ड चाकण, चाकण मार्केटमधील भाज्यांचे बाजारभाव पाहणार आहोत. आज रविवार दिनांक 13/4/2025. पालेभाज्यांचे लाईव्ह बाजारभाव, बाजारभाव प्रति 1 किलो याप्रमाणे, बाजारभाव पुढीलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. चला तर बाजारभाव पाहूया. टोमॅटो बाजारभाव प्रति 1 किलो 10 ते 12 रुपये किलो, आवक जेमतेम 10 ते 12 रुपये टोमॅटो, आवक जेमतेम. दोडके 20 रुपये ते 30 रुपये, दोडके 20 रुपये ते 30 रुपये, आवक जेमतेम. भेंडी 30 ते 35 रुपये, भेंडी 30 ते 35 रुपये. तोंडली 30 रुपये, तोंडली 30 रुपये किलो. कारले 35 ते 40 रुपये, आवक जेमतेम. कारले 35 ते 40 रुपये, आवक जेमतेम पाहायला मिळते कारल्याची. वालगेवडे 45 ते 50 रुपये, वालगेवडे 45 ते 50. चवळी 30 ते 35 रुपये, चवळी 30 ते 35 रुपये. गॅलन वांगे 15 ते 20 रुपये, गॅलन वांगे 15 ते 20 रुपये. गावठी वांगे मीडियम 15 रुपये, सुपर 20 ते 25 रुपये. गावठी वांगे मीडियम 15, सुपर क्वालिटी 20 ते 25 रुपये.
लागन आणि मग ठरवायचं.
सफेद काकडी 20 ते 25 रुपये, सफेद काकडी 20 ते 25 रुपये. हिरवी काकडी 20 ते 25, हिरवी काकडी 20 ते 25, काकड्यांची आवक कमी. दुधी भोपळा 20 ते 25 रुपये, दुधी 20 ते 25, आवक कमी. कोबी 4 ते 5 रुपये, कोबी 4 ते 5 रुपये. बीट 8 ते 10 रुपये, बीट 8 ते 10 रुपये, 8 ते 10 रुपये किलो बीट. गवार 45 ते 50 रुपये, गवार 45 ते 50 रुपये. फ्लावरची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. फ्लावरचे बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये या दरम्यान पाहायला मिळतात. मोठी साईज असेल तर 10 ते 12 रुपये, लहान साईज असेल तर 13, 14, 15 रुपये. फ्लावरची आवक घटलेली आहे. खरबूज 10 ते 14 रुपये, खरबूज 10 ते 14 रुपये, खरबूज 10 ते 14. शिमला आवक घटलेली आहे 30 ते 40 रुपये शिमला.
राजमा 45 ते 50 रुपये. राजमा 45 ते 50 रुपये. अद्रक 25 ते 30 रुपये. अद्रक 25 ते 30 रुपये. मिरची 30 ते 35. मिरची 30 ते 35 रुपये. वाटाणा 65 70 ते 75 रुपये. वाटाणा 65 70 ते 75 रुपये. गोल्डन मका, स्वीटकॉर्न मका आवक कमी, बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये. पावटा 50 ते 55 रुपये. पावटा 50 ते 55 रुपये. फरशी बीन्स फरशी 50 ते 60 रुपये. बीन्स फरशी 50 ते 60 रुपये. शेवगा 15 20 ते 25 रुपये. शेवगा 15 20 ते 25. लिंबू 80 रुपये ते 100 रुपये. लिंबू 80 ते 100.